नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत होलिका दहनाची गोष्ट आणि या गोष्टीतून आपण आपल्या मुलांना कोणती शिकवण देऊ शकतो हे देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस राजा होता. त्याचा मुलगा प्रल्हाद. प्रल्हाद हा भगवान विष्णूचे पूजन करायचा, पण राक्षसाला हे काही मान्य नव्हते. म्हणून प्रल्हादचे पूजन थांबवण्यासाठी राक्षसाने खूप प्रयत्न केले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. प्रल्हादने अजिबात हार मानली नाही. त्याच्या विश्वासात आणि श्रद्धेत किंचित मात्र देखील कमी झाली नाही. शेवटी राजाने त्याची बहीण Holika हिला आदेश दिला की तू प्रल्हादना मारून टाक म्हणून. होलिकाजवळ अतोनात अशा शक्ती होत्या. तिला आगीपासून संरक्षण होते. ती प्रल्हादला घेऊन आगीत बसली. प्रल्हादला मात्र काहीच झाले नाही, पण Holika जळून खाक झाली. अशी ही कथा. या कथेतून एक संदेश मिळतो की योग्य विश्वास आणि श्रद्धेचे बल वाईट आणि दुष्टतेला नष्ट करू शकते. होलिका दहनाचा दिवस आपल्याला हेच सांगतो की राक्षसी शक्ती आणि दुष्टता समाप्त होतात आणि सत्य आणि विश्वास हेच जिंकते. आता पाहूयात प्रल्हाद आणि होलिका दहनाच्या या कथेवरून मुलांना काय शिकवता येईल. विश्वास ठेवा. आपल्या मुलांना योग्य दिशेने मार्गदर्शन करा आणि त्यांना विश्वासाचे महत्त्व समजावून सांगा. त्यांना दाखवा की जीवनाच्या कठीण प्रसंगांमध्ये विश्वास आणि धैर्य किती महत्त्वाचे आहे. सत्य आणि नैतिकतेला महत्त्व देणे. प्रत्येक वयाच्या मुलांना हे शिकवायला हवं की जीवनात फक्त शारीरिक शक्ती नाही, तर सत्य आणि नैतिकता देखील तितकीच महत्त्वाची आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी कधीही घाबरू नका. प्रल्हादने कधीही आपल्या श्रद्धेला थांबवले नाही. मुलांना हे शिकवा की कोणत्याही परिस्थितीत न घाबरता आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला विश्वास, धैर्य आणि नैतिकतेचे किती महत्त्व आहे हे शिकायला मिळते. होलिका दहन हा फक्त एक धार्मिक उत्सव नाही, तर हा एक संदेश आहे जो आपल्याला आपल्या जीवनात लागू करायला हवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला असेच अजून व्हिडिओज पाहायचे असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.